पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना धान्य, शेतकरी आणि महिलांना सन्मान दिला, श्रीरंग बारणे यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोट्यवधी गोरगरिबांना अन्नधान्य तर शेतकरी आणि महिलांना सन्मान दिला. मोदींनी रक्ताचा थेंबही न सांडवता जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली. जगामध्ये भारताची मान उंचावली. त्यामुळे त्यांना पुन्हा पंतप्रधान करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे, असे मत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केले. देहू रोड किवळे येथे आयोजित करण्यात आलेल्या नमो संवाद सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर माजी नगरसेवक बाळासाहेब ओव्हाळ, शिवसेना शहर प्रमुख निलेश तरस, जिल्हा संघटिका शैला पाचपुते तसेच शीला भोंडवे, नानासाहेब डोईफोडे, सुदाम तिवटे, गौतम गायकवाड, प्रकाश साबळे, रवींद्र कदम, मीना डेरे, सुनीता संदने, निशा ओव्हाळ, मनोज थोरवे, सुरेश नायर, विनोद चांदमारे आणि परिसरातील महिला बचत गटांच्या सदस्या तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.